जगभरात एका मिनिटाला लाखो अकाउंट्स हॅक होत असतात, पण घाबरण्याची गरज नाही आहे. जर आपण आपला पासवर्ड सुरक्षित ठेवण्यासाठी खास काळजी घेतली तर हे आपलं जे अकाउंट आहे ते सुरक्षित राहू शकतं. आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत पासवर्ड सुरक्षित ठेवण्याच्या काही खास टिप्स. तर याची पहिली टिप आहे स्ट्रॉंग अँड युनिक पासवर्ड. तुमचा जो पासवर्ड आहे तो स्ट्रॉंग आणि युनिक असला पाहिजे. कधी कधी काय होतं की आपण आपल्या फायद्यासाठी किंवा आपल्या लक्षात राहण्यासाठी आपल्याला खूप इझी पासवर्ड ठेवतो, जसं की 12345 किंवा ABCD किंवा आपलं अगदी नाव ठेवून देतो. पण या गोष्टीमुळे आपण जो हॅकर आहे त्याला त्याचा मार्ग सोपा करून देतोय की जेव्हा तो हॅक करायला जाईल तेव्हा खूप इझिली तुमचं अकाउंट हॅक होऊन जाईल. म्हणून तुमचा पासवर्ड जो आहे तो स्ट्रॉंग आणि युनिक हवा. मग त्यामध्ये अपर केस यूज करा, लोअर केस यूज करा, त्याच्यामध्ये नंबर्स यूज करा, सिम्बल्स यूज करा आणि तुम्ही तुमचा पासवर्ड युनिक करू शकता. दुसरी टिप आहे टू वे ऑथेंटिकेशन. याच्यामध्ये आपण आपला पासवर्ड, आपलं जे अकाउंट आहे त्याला सिक्युरिटीची अजून एक लेअर मिळते की जर तुमचा पासवर्ड जरी चोरीला गेला किंवा हॅक झाला तरी तुमचं अकाउंट सिक्युअर राहू शकतं, सेफ राहू शकतं. त्यामुळे फेसबुक, इंस्टाग्राम किंवा गुगल जीमेलवर तुमचा हा जो ऑप्शन आहे टू वे ऑथेंटिकेशन हा ऑन करा. आपली तिसरी टिप आहे की आपले वेगवेगळे अकाउंट्स असतात, म्हणजे जीमेल असतं, फेसबुक असतं, बरेच अकाउंट्स असतात. तर काही काहींना सवय असते की एकच पासवर्ड सगळीकडे चालू ठेवायचा, तर हे फार चुकीचं आहे. जर तुमचा तो पासवर्ड लीक झाला तर याचा धोका आपल्या सगळ्या अकाउंट्सना होतो. म्हणजे जर तुमचा पासवर्ड लीक झालाय तर फेसबुक, इंस्टाग्राम ज्या कुठल्या अकाउंट्सना तुम्ही हा पासवर्ड ठेवलाय ते सगळे अकाउंट्स आपले धोक्यात येतात. त्यामुळे तुमचे प्रत्येक अकाउंटचा पासवर्ड हा युनिक आणि वेगवेगळा असला पाहिजे. आपली चौथी टिप, ब्राउझरमध्ये आपण जेव्हा पासवर्ड तिथे ऑप्शन येतो की save this password, save to this browser, तर हा पासवर्ड सेव्ह करण्याची गरज नाही आहे. यासाठी तुम्ही पासवर्ड मॅनेजरचा वापर करू शकता. तर मग त्यावेळेस जर कोणी दुसरी व्यक्ती तुमचा ब्राउझर यूज करते तर त्याला तो पासवर्ड सहज दिसू शकतो. त्यामुळे कृपया ब्राउझर्समध्ये पासवर्ड सेव्ह करू नका. आपली पाचवी टिप आहे की आपला पासवर्ड जो आहे तो अपडेट करत जा. म्हणजे दर 3 ते 6 महिन्यांनी तुम्ही तुमचा पासवर्ड अपडेट केला पाहिजे. जर तुम्ही तो पासवर्ड विसरत असाल तर पासवर्ड मॅनेजर असे काही ॲप्स आहेत, त्या ॲप्सचा वापर करा आणि त्या प्रकारे ते पासवर्ड्स लक्षात ठेवा. पण दर 3 किंवा 6 महिन्यांनी तुम्ही तुमचा पासवर्ड अपडेट केलाच पाहिजे. या व्यतिरिक्तही अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की तुमच्या जवळचे तुमचे कितीही खास मित्र असतील किंवा तुमचे कितीही खास जवळच्या व्यक्ती असतील त्यांच्याबरोबर तुमचा पासवर्ड शेअर करू नका किंवा अशा बऱ्याच गोष्टी ज्या जर आपण काळजीपूर्वक अंमलात आणल्या तर आपलं अकाउंट सेफ राहू शकतं, आपला पासवर्ड जो आहे तो प्रोटेक्टेड राहू शकतो.
तर ह्या होत्या आजच्या पासवर्ड सेफ ठेवण्याच्या काही खास टिप्स. या तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चला तर मग हे बदल आपण अंमलात आणूया आणि या डिजिटल युगात सुरक्षित राहूया. धन्यवाद.